हा धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती असा लढा होता आणि त्याच्यात लोकशक्ती विजयी झालेली आहे. ही निवडणूक ही 5 वर्षातल्या जो काही या तालुक्याचा कारभार, त्याचबरोबर त्या कारभाराविरुद्धचा असंतोष, उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा 5 वर्षाचा जनसंपर्क, त्याचबरोबर महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षातल्या या तालुक्यातील सर्व नेते, सहकारी, कार्यकर्ते यांचे चिकाटीचे प्रयत्न आणि विद्यमान शासनाबद्दल जनतेचा झालेला भ्रमनिरास या सगळ्याची गोळाबेरीज म्हणजे हा ओमराजेचा प्रचंड विजय बार्शी तालुक्यातून जवळपास 55,000चा लीड.